आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ग्रामविकासासाठी राज्यभर सर्वांनी एकजुटीनं कामकाज केल्यास गाव पातळीवर ग्रामपंचायत विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन MIT राष्ट्रीय सरपंच संसदेचे संस्थापक अध्यक्ष राहुल दादा कराड यांनी मार्गदर्शन करताना केलं. नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या IMRT सभागृहात महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रीय सरपंच संसदेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक उत्साहात संपन्न झाली. यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन डॉक्टर कराड बोलत होते. यावेळी पुढे बोलताना म्हणाले की, महाराष्ट्रातील काही ग्रामपंचायत स्तरावर आदर्श काम केलं, त्याच्या स्टोरीज कराव्यात. MITच्या राष्ट्रीय सरपंच संसदेच्या माध्यमातून सरपंचांना प्रशिक्षण व राजकीय साक्षरता आणावी, यासाठी प्रयत्न करावे, असं डॉक्टर कराड यांनी सांगितलंय. पुणे येथे MIT school of गव्हर्नमेंटच्या मागील सन 2017मध्ये झालेली सरपंच संसद, त्याचप्रमाणे यावर्षी 2025मध्ये देखील सरपंच संसदेचं आयोजन करण्यासाठी राष्ट्रीय सरपंच संसदेचे कार्याध्यक्ष प्रमुख समन्वयक योगेश पाटील यांच्याबरोबर बैठक घेऊन लवकरच आयोजन करावे, असं आवाहन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन वायकोळे यांनी केलंय, तर राष्ट्रीय सरपंच संसदेचे उपाध्यक्ष सहसमन्वयक प्रकाशराव महाले यांनी राज्यभरातून आलेल्या राष्ट्रीय सरपंच संसदेचे पदाधिकाऱ्यांचे स्वागत व प्रास्ताविक केले. आभार दत्तात्रय डुकरे यांनी मानले. बागलाण वृत्तांतासाठी सुखदेव खुर्दळ.